ही पण तुम्हाला छत्तीसशे ऐंशीची आहे, सोळाशे ऐंशीला बसेल डिस्काउंट करून.
ओके.
पण प्रिंटेडमध्ये विथलेसमध्ये गोटापट्टीमध्ये येणार आहे. एक हजार ऐंशीचे सहाशे ऐंशीला बसेल. सेम पोस्टर पीस सेम अशी साडी येणार आहे जॉर्जेटमध्ये.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेली आहे मुळचंद मिलमध्ये, जे की आहे बन्सीलाल क्लॉथ सेंटरच्या पहिल्या मजल्यावर. ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया.
नमस्कार, स्वागत आहे आपलं मुलचंदमध्ये. आपण आज व्हाईट साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. कॉटनमध्ये येईल, प्लेन आणि बॉर्डरमध्ये. ही चारशे ऐंशीची आहे, तुम्हाला दोनशे ऐंशीला बसेल डिस्काउंट करून आहे. प्लेन आणि पूर्ण बॉर्डर येणार आहे.
ओके.
रनिंगमध्ये साऊथ इंडियनमध्ये येणार आहे पॅटर्न हा. ब्लाऊज साडी येणार आहे, ब्लाऊज पीस प्लेन आणि बॉर्डर येतो, रनिंग मध्येच ब्लाऊज येतो साडीसारखाच.
ऑलवेज ही ट्रेंडिंग अशी ही साऊथ इंडियन सिल्कमध्ये ही कॉटनमध्ये साडी आहे. बघू शकता खूप सुंदर अशी ही साडी आहे. त्यामध्ये ब्लाऊज पीससुद्धा आहे. जर तुम्हाला वेगळं काही लुक करायचं असेल तर तुम्ही कोणत्याही कलरचे ब्लाऊज घालू शकता. खूप सुंदर असा लुक होणार आहे.
पण आठशे तीसचे चारशे तीस मध्ये बसेल. चेक्स मध्ये ऑल ओव्हर चेक्स येणार आहे, गोल्डन बॉर्डर मध्ये येणार आहे. हे पण साऊथ पॅटर्न मध्येच येतं, कॉटन मध्ये, याचं रनिंग मध्ये येणार.
बघू शकता छान अशी पंधराला गोंडे सुद्धा आहे. व्हाईट आणि गोल्डन कलरमध्ये आपल्याला पंधराला गोंडे असणार आहे साडीला आणि पूर्ण अशी चेक्सची ही डिझाईन आहे. ऑल ओव्हर साडीवर अशी सिल्वर जरी आहे. तर खूप सुंदर अशी ही साडी आहे. यामध्ये ब्लाऊज पीस सुद्धा आहे.
हे बघा, हे पण कॉटन मध्ये रेड बुट्टी मध्ये पॅटर्न पण छान आहे हा. पूर्ण ऑल ओव्हर अशी साडी येणार आहे, बुट्टीने भरलेली पूर्ण आणि गोल्डन बॉर्डर येणार आहे त्याला.
वाव.
ब्लाऊज पीस याचा रनिंग मध्येच येईल, प्लेन आणि असं बॉर्डर येणार आहे हाताला.
ओके.
साडी पूर्ण अशी ऑल ओव्हर भरलेली येणार आहे. डिझाईन बुट्टी वगैरे वेगवेगळे येणार ह्याच्यामध्ये.
बघू शकता खूप सुंदर अशी ही साडी आहे. त्यामध्ये बघू शकता खूप सुंदर अशी फुलं दिलेली आहेत रेड कलरमध्ये.
हे कॉटन मध्ये येणार आहे, ब्रासो टाईप मध्ये येणार आहे, पूर्ण सेल्फ मध्ये साडी येणार आहे. हे बघा, याच्यामध्ये जी मधली डिझाईन आहे ती डिझाईन कन्सेप्ट वेगवेगळ्या येणार आहे.
हम्म.
याच्यामध्ये पूर्ण ऑल ओव्हर सिल्वर जर मध्ये आणि व्हाईट मध्ये पूर्ण साडी येणार आहे, ब्रासो टाईप मध्ये, कॉटन मध्ये येणार आहे.
हा. ब्रासो
हे चारशे तीस ला बसणार आहे.
हा एक सुंदर असा पॅटर्न आहे. बघू शकता फक्त आणि फक्त चारशे तीस रुपयामध्ये आहे ही साडी.
नाही त्याला.
त्यामध्ये आता येणार पदराला गोंडे येणार, व्हाईट आणि रेड मध्ये गोंडे येतील.
हा.
ऑल ओव्हर पूर्ण अशी सोबर मध्ये डिझाईन येईल त्याच्या आणि सिल्वर मध्ये काटे केले याचे, असे सिल्वर काटे येतील.
डिझाईन. वा, छान.
म्हणजे ज्यांना
डार्क ग्रे शेड येणार आहे, पूर्ण व्हाईट मध्येच आहे, पण फक्त वेगळं कॉम्बिनेशन म्हणून ग्रे शेड दिलेली आहे ना.
हां ओके.
पदराला वगैरे असे गोंडे येणार, ह्याच्यामध्ये पण डिझाईन वगैरे येतील वेगवेगळ्या. पदर पूर्ण भरलेला आहे त्याचा.
हां
ब्लाऊज पण याचं ब्रॉकेट मध्ये येणार आहे. असं ब्लाऊज येतो याचं ब्रॉकेट मध्ये. ऑल ओव्हर पूर्ण स्टार्ट टू एंड भरलेले सर पूर्ण.
ज्यांना जास्त व्हाईट कलर नको असेल त्यांच्यासाठी ही खास साडी आहे. त्यामध्ये क ग्रे कलरसुद्धा आहे. बघू शकता, खूप सुंदर असे साडी आहे.
हे पण एक आहे. ही बाराशे तीसची सहाशे तीस मध्ये बसेल, प्रिंट मध्ये येणार आहे.
ओके.
हे असं पदर येईल, पूर्ण ऑल ओव्हर साडीला अशी प्रिंट येणार आहे बघा. प्रिंट आणि स्टोन वर्क येणार आहेत साडीला.
स्टोन आहे ऑल ओव्हर साडीला स्टोन आहे ना.
ऑल ओव्हर साडीला स्टोन वर्क येतील. याची जी मधली ही जी पट्टी आहे त्याची लेसचा कलर वेगवेगळे आहेत.
ओके
हे लिलन कॉटन मध्ये येणार आहे. चौदाशे तीसची आहे, सातशे तीस ला बसेल.
ओके.
पंधराला पदराला गोंडे, डिझाईन वगैरे पण छान आहे याची. नाजूक डिझाईन मध्ये सिल्वर मध्ये काट आहेत. वेगळं पाहिजे असेल तर वेगळं काहीतरी वेगवेगळे कलर येणार, डार्क लाईट दोन्ही कलर येणार याच्यामध्ये.
याच्यात हां काही नाही.
डिझाईन वगैरे वेगवेगळे येते.
ओके, नाजूक.
हे लिलन मध्ये येणार आहे, सिक्वेन्स वर्क मध्ये येईल.
ओके.
लिलन कॉटन आहे. हे पण आता छान सॉरी छान आले पॅटर्न बघा.
वाव, एकदम सिम्पल सोबर
गोल्डन काट आहेत, बॉर्डरचं कलर चेंज पाहिजे कलर चेंज येईल. Blue, red, pink, green वगैरे असे कलर चेंज येतील.
pink. Okay, एकदम सिम्पल सोबर छान.
पूर्ण ऑल ओव्हर सिक्वेन्स येणार आहेत साडीला, स्टार्ट टू एंड पूर्ण सिक्वेन्स आहेत.
ओके.
ब्लाऊज पण याचा रनिंग मध्ये येतो.
हां
आपल्याला नको असेल तर मग आपण कॉन्ट्रास्ट पण याच्यावरती यूज करू शकतो.
ओके.
हे साऊथ इंडियन पॅटर्न आहे, केरला कॉटन पॅटर्न. हे बघा, साऊथ इंडियन मध्ये येईल हे. असं पदर येणार आहे, पदराला असे गोंडे वेगवेगळ्या कलरचे पद, प्रत्येक पॅटर्नला असे गोंडे.
प्रॉपर तुम्हाला ते बॉर्डर.
हे पदर येणार आहे, आतून ही विरळ बुट्टी येणार आहे, गोल्डन बॉर्डर क्रीम शेड मध्ये.
ओके. हां
बघू शकता, खूप सुंदर असं हा व्हाईट कलरमध्ये ही साडी आहे. साऊथ इंडियन लुक देणारी ही साडी आहे. आता नवरात्रसुद्धा येत आहेत, तर आपल्याला आपल्या कलरमध्ये व्हाईट कलरसुद्धा आहे, तर नक्कीच या साड्यांचा उपयोग होईल.
हे बघा, हे टसर सिल्क मध्ये येईल. हे बघा, हे टसर मध्ये येणार आहे, असं एम्ब्रॉयडरी वर्क येणार आहे त्याच्यावरती. बॉर्डर पण छान आहे याची, नाजूक बॉर्डर आहे याची. पदर पण छान आहे. ऑफिस वेअर टाईप वगैरे साडी असेल तर छान आहेत पॅटर्न आहे ऑफिस वेअर साठी वगैरे.
हां वाव,
यावरती पण ब्लाऊज पीस वगैरे रनिंग मध्येच येणार आहे याचा, प्लेन आणि असं बॉर्डर मध्ये ब्लाऊज पीस येणार आहे.
बॉर्डर
ऑल ओव्हर पूर्ण साडी अशी भरलेली येते.
इथे बघू शकता, ऑल ओव्हर साडीवर अशी डिझाईन आहे फ्लावरची. तर खूप सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे.
हे काठपदरमध्ये लोटस बॉर्डरमध्ये जास्त ट्रेंडमध्ये आता चालेल.
हां, लोटस बॉर्डर बघा तुम्हाला.
लोटस बॉर्डरमध्ये येईल बघा, इंस्टाग्राम वगैरे त्याच्यावर
खूप सुंदर अशी ही लोटस पैठणी आहे, बघू शकता व्हाईटमध्ये.
नाजूक बुट्टे येते, पदर पूर्ण मोराचा येणार आहे, बॉर्डर पदर पूर्ण मोराचा येणार आहे याचा. ही साडी तुम्हाला छत्तीसशे पन्नासची आहे, सोळाशे पन्नासला बसेल. दिसायला वगैरे असे गोंडे येतील त्याच्या व्हाईट शेडमध्ये.
हां,
बघू शकता खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे. पदरावर पूर्ण अशी डिझाईन ऑल ओव्हर साडीवर, सॉरी पदरावर पूर्ण अशी डिझाईन आहे. बघू शकता ऑल ओव्हर साडीवर अशी बुट्टी राहणार आहे.
मध्येच त्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन येतील वेगवेगळे, रेड, पिंक, ब्ल्यू असे तीन कलर कॉम्बिनेशन येतील.
ओके.
मधली बुट्टी पण चेंज पाहिजे, चेंज भेटेल.
हम्म, हम्म.
नाजूक बुट्या, रुद्राक्ष बुट्टी टाईप.
सिल्क.
काठपदर सिल्क येते हे.
हां हां,
ब्लाऊज वगैरे याचा असं कॉन्ट्रास्ट मध्ये येईल,
ओके.
असं ब्लाऊज वगैरे कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे याचा.
हां, बरोबर.
मध्ये पण कलर शेड येतील तुम्हाला, तीन ते चार कलर शेड भेटतील याच्यामध्ये. हे पण काठपदर सिल्कच आहे. ही पण तीन हजार ऐंशीची आहे, एक हजार ऐंशीला बसेल.
बघू शकता खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे. वेगळा हा पॅटर्न आहे. ऑल ओव्हर साडी जशी बुट्टी राहणार आहे, काठ पूर्ण अशी भरलेली राहणार आहे आणि पदरही त्याला पदराला गोंडेसुद्धा आहे.
ती पण छान आहे, पदर पण छान आहे. पदराला असे गोंडे येतील, पदराला गोंडे येणार आहे.
हम्म.
ब्लाऊज पीस वगैरे याचा कॉन्ट्रास्ट मध्ये येणार याचा. पूर्ण all over start to end machine येतील ह्याच्यामध्ये वेगवेगळे. हे लोटस पॅटर्न मध्ये जे आपण खाली सेल्फ मध्ये बघितलं मध्ये असे कॉन्ट्रास्ट मध्ये येईल बघा. क्रीम शेड मध्ये, ती खाली बघितलेली पूर्ण व्हाईट शेड आहे. ही थोडी व्हाईट नको असेल तर मग क्रीम शेड मध्ये येणार आहे थोडी.
ओके.
नाजूक बुटी येईल, पदर पण छान आहे याचा, पूर्ण मोराचा पदर येईल. ब्लाऊज वगैरे याचा ब्रॉकेट मध्ये येणार आहे.
ब्रॉकेट.
हाताला अशी बॉर्डर येईल, स्टार्ट टू एंड पूर्ण बुट्टा येणार आहेत साडीला.
हां हां
कॉन्ट्रास्ट पण छान आहे याचा, पदर पण जाईच, गोंडे पण पूर्ण जाईचे गोंडे आहेत याला.
हां.
ऑल ओव्हर पूर्ण साडी अशी येणार आहे क्रीम मध्ये. ही पण तुम्हाला छत्तीसशे ऐंशीची आहे, सोळाशे ऐंशीला बसेल डिस्काउंट करून.
हम्म. ओके.
व्हाईट मध्ये येईल, मऊ सिल्क मध्ये येईल हे. हे पण पूर्ण अशी ऑल ओव्हर साडी येईल, कॉन्ट्रास्ट येईल पदर याचा, ब्लाऊज वगैरे पण बुट्ट्यांमध्ये, आतून अशी सोबर साडी येणार.
हम्म, हम्म.
पदर शोल्डर पूर्ण भरलेली येते. काठ पण छान आहे त्याचे, वेगळे काहीतरी सोबर मध्ये.
हम्म, मस्त आहे.
हे अठराशे तीसची आहे, नऊशे तीसला बसेल ती.
हे बघा, हे पण काठपदर मध्येच आहे, थोडी वेळ जाल डिझाईन मध्ये येणार आहे.
हम्म.
असं पिंक कॉम्बिनेशन आहे. चार हजार दोनशे तीसचे, दोन हजार दोनशे तीस ला बसेल ही. हे पदर येईल, ब्रॉकेट वगैरे याचं ब्लाऊज ब्रॉकेट मध्ये येणार आहे ब्लाऊज याचा.
ब्रॉकेट. वाव.
पूर्ण ऑल ओव्हर अशी जाल डिझाईन मध्ये साडी येणार आहे.
हा.
पदराला वगैरे गोंडे येतील, कपडा पण छान आहे याचा, सॉफ्ट आहे कपडा, हवी तशी चापून बसते. काठ पण नाजूक आहे त्याचे, ब्रॉड पण नाही आहेत, सोबर मध्ये काठ आहे त्याचे.
वाव, नाजूक. हा.
खूपच सुंदर असा हा पॅटर्न आहे पिंक आणि व्हाईट मध्ये. तर बघू शकता ऑल ओव्हर साडी अशी बुट्टी राहणार आहे आणि पदराला सुद्धा खूप छान असे गोंडे आहेत. बघू शकता खूप सुंदर असा पॅटर्न आहे, नक्कीच विजिट करा.
हे बघा, हे रजवाडी पॅटर्न मध्ये येईल,
ओके.
पदर वगैरे असं रेड कॉम्बिनेशन मध्ये येईल याचं, रजवाडी पॅटर्न मध्ये.
वाव.
पूर्ण असं मध्ये पॅचेस वर्क स्टोन वर्क मध्ये येईल, पदर पूर्ण भरलेला आहे त्या स्टोननी, हाफ बॉर्डर मध्ये येणार आहे. ही पण सहा हजार ऐंशीची आहे, तीन हजार ऐंशी ला बसेल आफ्टर डिस्काउंट करून. पदराला असे गोंडे पण छान आहेत बघा पदराला.
हम्म.
ब्लाऊज पीस वगैरे याचं कॉन्ट्रास्ट मध्ये येईल असं.
खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे रजवाडी पॅटर्नमध्ये. बघू शकता बॉर्डरवर खूप सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे.
Red blouse piece.
blouse piece येईल बघा हे Contrast मध्ये, पूर्ण ऑल ओव्हर साडी येणार आहे स्टोनने भरलेली.
Wow.
हे प्रिंटेड मध्ये येणार आहे, तीनशे तीसचे, दोनशे तीस ला बसेल. इटालियन सिल्क मध्ये येणार आहे, ह्याच्यामध्ये डिझाईन कलर येतील वेगवेगळे कलर्स येतील ह्याच्यामध्ये, चार ते पाच कलर येतील. ते ब्लाऊज वगैरे याचं कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे, विदाऊट लेस मध्ये, विथ ब्लाऊज आहे साडी.
खास असं व्हाईट साडीचं आपण कलेक्शन कव्हर करतोय. मुळचंद मिल बन्सीलाल क्लॉथ सेंटरच्या वरच्या बाजूला फर्स्ट फ्लोअरवर ही शॉप आहे, तर नक्की एकदा विजिट करा.
ही लेस मध्ये येणार आहे, तीनशे तीसची दोनशे तीस ला बसणार आहे. शिफॉन मध्ये येणार आहे सेम झलक मध्ये, सेम पोस्टर पीस आहे, सेम अशी साडी येणार आहे बघा कॉन्ट्रास्ट मध्ये. हे पण विथ ब्लाऊज मध्ये येणार आहे, कपडा क्वालिटी पण छान आहे.
ना.
कलर शेड येतील ह्याच्यामध्ये, चार ते पाच कलर शेड येतील. हे पण त्यातलंच आहे, लाईट कलर डार्क कलर दोन्ही.
ओके.
खूप सुंदर असं हे डेली वेअर साड्यांचं कलेक्शन आहे, तर नक्की एकदा विजिट करा.
हे जॉर्जेट मध्ये येणार आहे, गार्डन मध्ये पाचशे ऐंशीचे तीनशे ऐंशी ला बसेल. याच्यामध्ये प्रत्येक पीसची डिझाईन वगैरे वेगवेगळी येणार आहे.
ओके.
कलर शेड येतील, हे पण त्यातलेच आहे, डॉलर बुट्टीमध्ये येणार आहे. ती पाचशे ऐंशीची तीनशे ऐंशीला जॉर्जेटमध्ये येईल, गार्डन सिल्कमध्ये वगैरे येणार आहे.
हम्म.
हे बघा, हे पण प्रिंटेड मध्ये विथ लेस मध्ये गोटापट्टी मध्ये येणार आहे. एक हजार ऐंशीचे सहाशे ऐंशी ला बसेल. सेम पोस्टर पीस सेम अशी साडी येणार आहे. जॉर्जेट मध्ये ब्लाऊज वगैरे याचं कॉन्ट्रास्ट मध्ये येईल, फ्लोरल प्रिंट मध्ये येणार आहे.
आता याला सातशे रुपये शिलाई जाणार, अकराशे पन्नास प्राईस आहे.
हे बघा, विथ लेस मध्ये येणार आहे. पंधराशेची आता ऑफर मध्ये पाचशे ला बसेल. ह्याच्यामध्ये कलर शेड येतील बघा, जी बुट्टीचे कलर आहेत ते कलर चेंज येतील, डार्क लाईट दोन्ही कलर येतील ह्याच्यामध्ये. हे पण सिफॉन मध्ये येणार आहे, लेस बॉर्डर मध्ये येणार आहे, विथ ब्लाऊज साडी येणार आहे.
ओके.
ब्लाऊज याचं कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे. प्रिंटेड.